कोल्हापूरमधून. कोल्हापुरात पंचगंगा नदीची पाणी पातळी सध्या चव्वेचाळीस पूर्णांक सात फुटांवर येऊन पोहोचली आहे. सत्याहत्तर बंधारे त्यामुळे पाण्याखाली गेले आहेत. अजूनही राधानगरी धरणाच्या दोन दरवाजांमधून विसर्ग सुरू दिसतोय. शहरातील कसबा बावडा ते शे रोडवर अजूनही दोन फूट पाणी आहे. कोल्हापूर रत्नागिरी मार्गावर केरली येथे दोन ते तीन फूट पाणी अजूनही दिसतंय. कोल्हापूर गगनबावडा मार्गावरील पाणी कमी झाल्यामुळे कालपासून वाहतूक सुरू झालेली आहे. तर राधानगरी निपाणी मार्गावरची वाहतूक सुद्धा सध्या सुरळीत सुरू दिसते. पुढची बातमी पाहूयात सांगलीमधून. सांगलीमध्ये कृष्णा नदीची पाणी पातळी सध्या एकोणचाळीस फुटावर येऊन पोहोचली आहे. कोयना धरणातून पुन्हा विसर्ग वाढवला वाढवण्यात आलाय आणि याबाबतचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी स्वप्नील पाटील यांनी. पाहूयात.
गेल्या दोन ते तीन दिवसापासून पावसाने उसंत घेतली आहे, परंतु असं असलं तरी कृष्णेची पाणी पातळी मात्र एकोणचाळीस फुटावरती स्थिर आहे. आपण जर पाहिलं तर सांगलीमध्ये सध्या एकोणचाळीस फुटावरती कृष्णेची पाणी पातळी आहे. असं असलं तरी कोयना पाणलोट क्षेत्रामध्ये मात्र मुसळधार पाऊस सुरू आहे, त्यामुळे कोयनेतून पुन्हा एकदा विसर्ग वाढवण्यात येणार आहे. कालपर्यंत कोयना धरणातून तीस हजार क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू होता, तो दुपारी बारा वाजल्यापासून बेचाळीस बेचाळीस हजार क्युसेक पाण्याचा विसर्ग केला जाणार आहे. त्यामुळे सांगलीकरांना दिलासा मिळाला होता, परंतु आता कृष्णेच्या पाणीपातळीत आणखी वाढवण्याची शक्यता आहे. चांदोली पाणलोट क्षेत्रामध्ये मात्र पावसाचा जोर कमी झाला आहे, त्यामुळे चांदोली धरणातून जो सु बारा हजार क्युसेक पाण्याचा जो विसर्ग सुरू होता त्यामध्ये कुठेतरी कमी करण्यात आलेला आहे आणि आता चांदोली धरणातून आठ हजार क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू आहे. त्यामुळे वारणाकाठच्या गावांना दिलासा मिळणार आहे. कृष्णा आणि वारणा या दोन्ही नद्यांच्या पाणीपातळीत वाढ झाल्यामुळे पुराचा मोठा धोका निर्माण झाला होता. वारणा नदीकाठी असणाऱ्या गावांच्या अनेक गावांना वारणा नदीचा विळखा पडला आहे, त्यामुळे जनजीवन विस्कळीत झालं आहे. अनेक नागरिकांचं आणि जनावरांचं देखील स्थलांतर करण्यात आलं आहे. चांदोली धरणातून पाण्याचा विसर्ग कमी केल्यामुळे वारणाकाठच्या नागरिकांना दिलासा मिळणार आहे, परंतु कोयना धरणातून विसर्ग वाढवण्यात येणार येणार असल्यामुळे आता कृष्णाकाठच्या नागरिकांना पुन्हा एकदा धोका निर्माण झाला आहे. सध्या सांगलीमध्ये आयरून पुलाजवळ एकोणचाळीस फुटावरती पाणी पातळी आहे, त्यामध्ये आणखीन वाढ होण्याची शक्यता वर्तवली जाते. कॅमेरामॅन योगेशसह स्वप्नील पाटील, pudhari news, सांगली.